श्री स्वामी समर्थ. नमस्कार मित्रांनो, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं पुन्हा स्वागत. हनुमान जयंती हा हिंदूंचा सर्वात महत्त्वाचा सण मानला जातो. हिंदू पंचांगानुसार या दिवशी म्हणजे चैत्र महिन्याच्या पौर्णिमेच्या दिवशी हनुमानाचा जन्म झाला होता. हनुमान जयंती यंदा मित्रांनो शनिवारी हनुमान जयंतीच्या जन्मोत्सवावर मीन राशीमध्ये पंचग्रही योग निर्माण होत आहे. 12 एप्रिल शनिवारी सर्वत्र मोठ्या उत्साहात हनुमान जयंती साजरी केली जाणार आहे. या दिवशी चैत्र पौर्णिमेसोबतच वैशाख स्नानाला देखील प्रारंभ होणार आहे. दरवर्षी चैत्र महिन्याच्या शुक्ल पक्षातील पौर्णिमेला हनुमान जयंती साजरी करण्यात येते. या तिथीला हनुमानाचा जन्म झाला होता असं मानलं जातं. त्यामुळे दरवर्षी या तिथीला त्यांची जयंती साजरी करण्यात येते. हिंदू धर्मशास्त्रानुसार जगात 7 चिरंजीवी आहेत, त्यामध्ये हनुमानांचा देखील समावेश होतो. यावर्षी तब्बल 57 वर्षांनी हनुमान जयंतीला ग्रहांचा खूपच दुर्लभ योग बनला आहे. हा योग अनेक राशींसाठी शुभ ठरणार आहे. या राशींच्या हाती मोठा जॅकपॉट लागणार आहे. तर जाणून घेऊयात या राशीबद्दल. यावर्षी हनुमान जयंतीला तब्बल 57 वर्षानंतर पंचग्रही योगसुद्धा बनत आहे. यापूर्वी असा योग 1968 साली बनला होता. एकाच राशीमध्ये मीन राशीमध्ये सूर्य, शनिदेव, राहू, शुक्र आणि बुध हे ग्रह येणार आहेत. या पंचग्रही योगासोबतच लक्ष्मीनारायण योग, मालव्य योग, बुधादित्य योग, ग्रही योग यासोबतच अनेक शुभ योग या काळात तयार होणार आहे, ज्यामुळे अनेक राशींचे भाग्य उजळणार आहे. यामध्ये पहिली रास आहे ती मिथुन राशी. हनुमान जयंतीला पंचग्रही योग बनत आहे. या ग्रहस्थितीचा मिथुन राशीच्या लोकांना मोठा फायदा होणार आहे. या राशीवर हनुमानजींची विशेष कृपा राहणार आहे, ज्यामुळे या राशींच्या लोकांना प्रगतीच्या नव्या संधी मिळणार आहेत. मित्र आणि तुमच्या कामाच्या ठिकाणी सहकाऱ्यांची तुम्हाला खूप मदत होणार आहे. प्रमोशनचा योग तर आहेच, तसेच उत्पन्नाचं एखादं दुसरं साधन देखील तुम्हाला मिळू शकतं. मिथुन राशीच्या लोकांसाठी हा काळ उत्तम राहील. या लोकांचे नशीब चमकू शकते, यांना भरपूर यश मिळेल. या लोकांना अचानक धनलाभसुद्धा होऊ शकतो. यांचा आत्मविश्वाससुद्धा वाढेल. व्यवसायात आपला नफा मिळू शकतो. घरात आनंद दिसून येईल आणि मान सन्मान आपला वाढेल. पुढची रास आहे ती मित्रांनो कन्या राशी. हनुमान जयंतीला पंचग्रही योग बनत आहे. तो जसा मिथुन राशीला शुभ आहे तसाच कन्या राशीला देखील शुभ आहे. कन्या राशीवर देखील हनुमानजींची विशेष कृपा राहणार आहे. व्यवसायात मोठा फायदा होणार आहे. नोकरीमध्ये प्रमोशनचा आपल्याला योग आहे.
मकर राशीला देखील या ग्रहस्थितीचा मोठा फायदा होणार आहे. हनुमान जयंतीचा दिवस कन्या राशीच्या लोकांसाठी चांगले बदल घडून येईल. नोकरी करणाऱ्यांना नवीन नोकरीच्या ऑफर मिळू शकतात. सध्याच्या नोकरीत प्रभाव आपला वाढेल आणि सहकारी आदर करतील. आर्थिक परिस्थिती आपली ठीक राहील, परंतु मोठ्या गुंतवणुकीत किंवा व्यवहारात काळजी घ्या. कीर्ती आणि प्रतिष्ठा आपली वाढेल. कुटुंब आणि मित्रांसोबत चांगला वेळ घालवाल. मुरुम रंग आपल्यासाठी भाग्यशाली असेल. या आठवड्यात कन्या राशीच्या लोकांना आर्थिक लाभ होण्याची शक्यता आहे. खर्च आपले कमी होतील, पण तुमचा बँक बॅलन्स वाढेल. तुम्हाला तुमच्या कारकिर्दीत यश मिळेल आणि तुम्ही नवीन उंची गाठाल. तुमच्या मुलांच्या प्रगतीचे संकेत असल्याने हा काळ मुलींसाठीही खूपच शुभ राहील. कुटुंबातील सदस्यही तुमच्या निर्णयांना पाठिंबा देतील आणि तुमच्या समस्या कमी होतील. अशा तऱ्हेने मित्रांनो, शनिवारी हनुमान जयंती आल्याने त्यातच पंचग्रही योग तयार झाल्याने या दोन राशींचा वाईट काळ संपणार आहे आणि चांगले दिवस येणार आहेत. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.